मला डोकीवर येतोस का?
चला, आपल्याकडे वजन आहे थोडं, पटापट ट्रेनमध्ये चढूया. आंबेकर या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गावाला आहे, मी चाललोय आज मुंबईला. दुपारच्या ट्रेननी दिवा सावंतवाडी ट्रेनने चाललोय दिव्याला. तर ती दुपारी येते, दीड वाजता येते. सावर्ड्याला जायचं आपल्याला. आता वाजलेत किती, चाळीस झालेत आणि आता आपण चला मग सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात करूया. येतो परत दादासाठी.
दादासाठी खाऊ दिले थोडासा, बनवलेला होता तोच दिलाय.
हा, अच्छा, काय खाऊ द्याला? लाडू बिडू की
लाडू नाही बनवायला वेळ
नाही भेटला?
नाही.
हां चालेल, द्या मग काय ना, आमच्याकडे पण सामान आहे बरोबर.
जरा भाजी फुलं दिले, जरा भाजी दिली, ये पिशवी.
हां, किसनदाची रिक्षा पण भेटली साण्याची, तर बरं झालं. आता स्टॉपवरती जायला लागला असता घेऊन एवढा आवाजा.
मस्त जोक मारा रे.
चला आता वाळला आपण पोचलोय.
काय करणार आता?
हे वाळमधील बँक, बँक ऑफ इंडिया. चला वडा भेटले आता सावर्ड्याला जाण्यासाठी रेल्वे स्टेशन.
देड बसना पिता जपला गेला नाही का?
हे आबिटगाव आहे पूर्ण मार्केट आबिटगावचं. हे आहे पाळवणचं मार्केट. चला आहे आबलोली वाळ सावर्डे. फायनली मी सावर्ड्याला पोचलोय. मुंबईतले चाकरमान्यांची धावपळ आहे एस टी पकडण्याची. ही लाल परी लागले समोर आणि हे पूर्ण दिसतंय ना, हे सावर्डा रेल्वे स्टेशनचा आजूबाजूचा परिसर आहे. तिथे समोर आहे ते हॉटेल आहे छोटंसं एक, चहा वगैरे भेटते तिथे, वडापाव वगैरे. आणि हे आहे सावर्डा रेल्वे स्टेशन. तर आता तिकीट काढायला जाऊया आपण, चला.
वाजलेत बारा वीस. भरपूर ऊन आहे गावाला. वाजले साडेबारा आणि भरपूर ऊन आहे गावी.
ही समोरून येते ना ट्रेन, ही सुपरफास्ट ट्रेन आहे. ही सावर्ड्याला थांबत नाही, चिपळूणला थांबते. नंतर मग पुढे संगमेश्वरला थांबत असेल. दिव्यावरून ही ट्रेन आली तर आता जाते सावंतवाडीला. सकाळची आहे, लवकर सुटते.
ऊन किती पडतंय बापरे, एवढ्या वाफा लागतायत ना जबरदस्त उन्हाच्या. गावाला ऊन भरपूर आहे. थंडी थोडी कमी झाली, तिकीट काढून झाले. तर मित्रांनो आता एक वाजलाय आणि अजून काही गाडी आली नाही. गाडी येते दीडचा टायमिंग आहे ती. गावी आल्यावर भरपूर खूप मस्त वाटतं. हे गावचं वातावरण शुद्ध वातावरण. जशी गावाला शुद्ध हवा भेटते तशी मुंबईला शुद्ध हवा नाही भेटत. गाडी आली, मोठे मोठे ट्रक आहेत. आणि वाजले दोन.
टरकच आहेत का खाली उतरतात ना, उतरतात समजलं? काय ते सगळे टरकच आहेत.
सगळे सगळे ट्रक आहेत. पाठीमागे दोन बस आहेत रे, बस पण आहेत.
होय, काय का काय का
हे डायरेक्ट जाणार रत्नागिरीला. ह्या बस आहेत.
या बस आहे.
गर्दी काही एवढी नाही, कमी आहे. दोन.
दोन वाजलं.
हम्म.
काय लागतं?
चला पुढे जाऊया. एक ते बारा पर्यंत जनरल डबे आहेत. सामान बघा किती आहे.
बाहेर घ्यायचे.
फक्त एक परेश दाशी पिशवी आहे. गहू आहेत ना ग.
हम्म, गहू आहेत.
आणि आता गाडी आली दोन वाजून दहा मिनिटांनी. ही बघा.
मला डोकीवर येतोस का?
चला आपल्याकडे वजन आहे थोडं, पटापट ट्रेन मध्ये चढूया. आणि ट्रेन पूर्ण खाली आहे. गाडी पंधरा मिनिटं चिपळूणला थांबली होती आणि आता दीड वाजलाय, दुपारचा दीड वाजलाय. आणि आता चिपळूण स्टेशन सोडले आता आम्ही. तिकडे जागा आपल्याला बसायला भेटले मस्तपैकी. चला जेवढं आपल्याला कव्हर करता येईल तेवढं आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू, दाखवण्याचा कोकण.
आणि गावाला भरपूर भरपूर
आणि आता इथे खेडला आहे. खेड तुझं गाव आहे?
मॅगी चालू आहे, ओरमचे चालू आहे. त्या गाडी पनवेलला पोहोचले, साडेसात वाजले. तुम्हाला दाखवतो आता पनवेलला पब्लिक किती उतरलंय. पूर्ण गाडी पनवेललाच खाली झाली. आता हे बाकीचे उरलेत ना, हे दिव्याला उतरतील, दिवा दातिवली. ही बघा पूर्ण गाडी खाली झाली पनवेलला. पनवेलवरनं पण जाण्यासाठी भरपूर लोकल आहेत. चला, मला उतरायचं आहे दातिवलीला.